इथं कमीत कमी दोन रोडगी, खैरगाव असे इथून जवळपास शंभर एक लो- विद्यार्थी बाहेर शाळेला जात असतात. स्कूल बस वगैरे सर्व बंद होऊन जाते. हे खैरगाव आता इथून रोड अ, म- प्रमुख रस्ता आहे चारशे तेरा, रस्ते नंबर चारशे तेराचा आहे, मुख्य मा- राज्य महामार्ग आहे. राज्य महा राज्यमार्गावर सुद्धा एवढी असुविधा, एवढा छोटा पूल आणि एवढी या गावांची अ, जे गावाला त्रास होत आहे.
Nanded जिल्ह्यातील सोळा तालुक्यात दिनांक एकतीस व एक सप्टेंबर रोजी मुसळधार पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या केळी, हळद, ऊस, सोयाबीन, कापूस, ज्वारी, पालेभाज्या व खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज करणे बंधनकारक न करता ऑफलाईन अर्ज घ्यावे अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. अतिवृष्टीमुळे शेती व पिकाच्या नुकसानीचे महसूल आणि कृषी विभागाने केलेले पंचनाम्याचे पीक विमा मंजूर करण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. अतिवृष्टीमुळे अर्धापूर तालुक्यातील सांगवी, मेंढला, खैरगाव, शेलगाव यासह अनेक गावच्या नदी नाल्याला पूर आल्यामुळे संपर्क तुटला असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. तसेच तालुक्यातील बेलसर, लोणी, लहान मेंढला, जामरोन, बारसगाव, लहान पारडी येथील शेतकरी शरद पत्रे यांच्या सौरऊर्जा पॅनलचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यासह अनेक शेती शिवारात रस्त्याच्या कामामुळे दोन्ही बाजूने नाल्या बरोबर न काढल्यामुळे शेतीतील पिकात पाणीच पाणी आले आहे. अनेक गावातील हॉटेलमध्ये पाणी घुसल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शहरातील अनेक सखल भागात पाणी झाले आहे. maharashtra vibe news प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, Nanded.
खैरगावचा आम्ही माजी सरपंच, सरपंच संघटना जिल्हा अध्यक्ष. आणि इथं या ठिकाणी पूर्वी जरा थोडा जरी पाऊस पडला तर अ, इथून पुलावून पाणी जातो आणि पुलावून पाणी जात असल्यामुळं जास्तीत जास्त खैरगावची जमीन वगैरे आणि लेकरं जो शाळेला जाणारे छोटे मोठे लेकरं आहेत त्यांना ही जाण्याचा रस्ता आहे. आणि या ठिकाणचा जर पाऊस जर थोडा जरी पडला तर ती वाहतूक पूर्ण बंद राहते. आणि या ठिकाणी जो आका- गेल्या वर्षीच एक मोठ चांगला इथं अ, आठ कोटीचा अ, निधीचा रोड झालेला आहे. म- म- रस्त्याची रुंदीकरण झालंय, पण पुलांची जी आवश्यकता होती ती त्याच्यामध्ये तरतूद नसल्यामुळे तो तसाच राहिला गेला आहे. त्याची आम्ही वेळोवेळी अ, विशाल चोपडे साहेब आणि अ, ज- इंजिनियर साहेब यांना सुद्धा अ, मार्ग यांना सुद्धा आम्ही तसं सूचना दिल्या होत्या. सांग ते म- आमची मागणी त्यांच्याकडे केली होती. पुन्हा आमदार साहेबांना सुद्धा सांगितलं आणि आमदार साहेबांनी सुद्धा हे ध्यानात घेऊन मागणी केलेली आहे असं म्हणतायत. पण जास्तीत जास्त लवकरात लवकर हे पूल करणं जरुरी आहे, कारण येता या या पुलावरून थोडं जरी पावन पाऊस झालं तर वा- वाहतूक ही सर्वशी बंद होत असते.
आणि खूप संपर्क तुटतो आणि दिवसभर मग लोकांची शेतीला जाणे, स्त्रियांना शेताकडे जाणे, हे करणे हे खूपच इथं अडचणीचं ठरत आहे.
संपर्क तुटून
आणि
विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो.
विद्या विद्यार्थ्यांची त्या दिवशी शाळा संपली नाहीच समजा, सुट्टीच द्यावा लागते. जसं पाऊस पडला की शाळेला लेकराला सुट्टी, बाहेर जाणाऱ्या लेकरांचे तर इथं कमीत कमी दोन रोडगी, खैरगाव असे इथून जवळपास शंभर एक विद्यार्थी बाहेर शाळेला जात असतात. स्कूल बस वगैरे सर्व बंद होऊन जाते.
आणि संपर्क तुटते, त्यामुळे तुमची शासनाकडे काय मागणी?
आणि आमची शासनाकडे अशी मागणी आहे की आमच्या याच रस्त्यावर ती दोन तीन जागी अशाच प्रकारची इथं आम्हाला असुविधा होत आहे आणि यासाठी आम्हाला या तीन जागी तरी पुलांची दुरुस्ती दुरुस्ती करण्यात यावी अशी आमची खैरगाववासी आणि रोडगीवासी यांची मागणी आहे. आणि ही उंची वाढवावी आणि इथून तो नळकांडीच्या पुलाऐवजी ते मोठ्या प्रकारचं थोडं पूल करण्यात यावे, जेणेकरून आमच्या दररोज पावसामध्ये दररोज पावसाळ्यामध्ये कमीत कमी आम्ही पंचवीस वेळेस तरी आमचे रोजचे एक दोन दिवस बंद राहतो, संपर्क तुटतो.
पुलाची उंची वाढवावी, संपर्क तुटून जाते,
गाव गाव संपर्क तुटला म्हणजे गावातले लोक गावात, शेताकडचे लोक शेताकडे राहतात. हे पाहण असं असं आहे.
त्यामुळे तुमची शासनाकडे मागणी आहे समजा की या पुलाची उंची वाढवावी आणि संपर्क तुटणार नाही यासाठी काळजी घ्यावी.
प्रशास प्रशासनाला हीच आमची विनंती आहे की याचं लवकरात लवकर आमची मागणी पूर्ण करून आम्हाला या सुविधेपासून जे आम्ही वंचित आहोत ते आम्हाला त्या सुविधा देऊन आमच्या लेकरांची आणि आमच्या सर्व शेतकऱ्यांची ही आमची सुविधा करून देण्यात यावी. आमचा प्रश्न मार्गी लावावा.
ही कोणते नदी आहे?
हे खैरगाव आता इथून रोड प्रमुख रस्ता आहे चारशे तेरा, रस्ते नंबर चारशे तेराचा आहे, मुख्य राज्य महामार्ग आहे.
राज्य मार्गाचा क्रमांक.
राज्य महा राज्य मार्गावर सुद्धा एवढी असुविधा, एवढा छोटा पूल आणि एवढी या गावांची जे गावाला त्रास होत आहे याच्यापासून प्रशासनाने याची दखल घेऊन आमची सुटका करून द्यावी.
आपल्या nanded जिल्ह्यामध्ये कालपासून जो पाऊस सुरू आहे त्यामध्ये मुख्यत्वे करून जे चार तालुके आहेत, किनवट, माहूर, हदगाव, हिमायतनगर आणि त्याचप्रमाणे जिल्ह्यातील इतर काही भागांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झालेला आहे. सव्वीस मंडळांमध्ये अतिवृष्टी झाल्याचं आपल्याला सकाळी आकडेवारी प्राप्त झालेली आहे. त्या अनुषंगानं काल रात्रीपासूनच बचाव कार्य व मदत कार्य ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. कुठेही कुठलीही जीवितहानी किंवा कुणी जखमी होण्याची घटना घडलेली नाही. मात्र काही ठिकाणी अगदी कमी प्रमाणात का होईना परंतु घरांची पडझड, पशुधनाचं नुकसान आणि शेतीचं मात्र मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्याबाबत पाऊस ओसरताच आपण पंचनाम्यांची प्रक्रिया सुरू करतो आहोत. या अनुषंगानं सर्व जिल्हावासियांना जिल्हा प्रशासनातर्फे माझं आवाहन राहील की आपण धोकादायक असणाऱ्या परिस्थितीमध्ये जाऊ नये. विशेषतः जिथं जलप्रवाह हे आता भरलेले आहेत आणि ते वेगानं वाहत आहेत अशा ठिकाणी कोणीही जाऊ नये. त्याचप्रमाणे जर रस्ते कुठं बंद झालेत किंवा बंद असतील तर अशा ठिकाणी सुद्धा आपण जाण्याचा प्रयत्न करू नये. सर्वप्रथम आपण स्वतःची काळजी घ्यावी. प्रशासन याबाबतीत पूर्णतः सतर्क असून कुठलीही अडचण आल्यास आपण आपल्या नियंत्रण कक्षात संपर्क साधू शकता.